अमरावतीत मराठा आरक्षणातील सगेसोयरे शब्दाविरोधात ओबीसींचे स्वाक्षरी अभियान. राज्य सरकारने मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी निर्गमित केलेले अधिसूचनेतील सगेसोयरे या शब्दप्रयोगाला विरोध दर्शवण्यासाठी आज अमरावतीत सकल ओबीसी समाजातर्फे जनजागृतीपर स्वाक्षरी अभियान राबवण्यात आले. यावेळी सगेसोयरे विरोधात या ठिकाणी ओबीसी समाजाच्या वतीने हरकती नोंदवत पोस्टाने 1000 हरकती राज्य सरकारकडे पाठवण्यात आल्या. सगेसोयरेबाबत नागरिकांच्या हरकती मागवण्यात आल्या होत्या. राज्य शासनाच्या या अधिसूचनेमुळे मात्र सकल ओबीसी समाजामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तर हा निर्णय ओबीसी समाजावर अन्याय करणारा आहे. त्यामुळे आज हजारो लोकांनी सगेसोयरे शब्दाबाबत अर्ज भरत यात हरकती नोंदवल्या आहेत आणि सर्व हरकती राज्य सरकारकडे पाठवण्यात आल्या आहेत. या संदर्भात दिलीप एडतकर यांनी माहिती दिली.
समाजाला जे आरक्षण महाराष्ट्र शासनाने लागू करण्याची जी प्रक्रिया सुरू केलेली आहे त्याला आमचा विरोध नाही. मराठ्यांना ओबीसीमध्ये आरक्षण मिळावं याबाबतही आम्हाला काही आक्षेप नाही, परंतु ओबीसीच्या कोट्यामध्ये जे आरक्षण आहे त्या आरक्षणामध्ये 1% विभागणी होऊ नये, कारण आधीच ओबीसीमध्ये अनेक जाती आहेत, त्यात आणखीन 1 कोटी 2 कोटी आम्हाला नको आहेत. मराठ्यांच्या सगळे सोयऱ्यांचा जो आदेश काढण्यात आला, उद्या चालून मराठ्यांच्या शेजाऱ्यालाही प्रमाणपत्र द्यावे अशी मागणी समोर जर आले तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ती मागणी मान्य करणार आहेत का? आणि तुमचं राज्य आहे म्हणून तुम्ही ओबीसीच्या सवलती गिळणार आहात का, हा आमचा प्रश्न आहे.
माजी खासदार अनंत गुडे यांनी सांगितले.
इतर मागासवर्गीयांना ओबीसींना जे आरक्षण मिळालं आहे ते अल्पसंख्याकांच्या आधारावर मिळालं आहे. आज असा प्रयत्न सुरू झाला आहे या अल्पसंख्याकांवर, जे बहुसंख्याक आहे, ज्यांनी या महाराष्ट्रावर राज्य केलं, ज्यांनी सहकारावर राज्य केलं, ज्यांनी मोठमोठ्या करोडपती होते असे राज्य केलं, असे लोक आता शक्तीच्या आणि ताकदाच्या बळावर जे ओबीसीचं आरक्षण आहे, जे लहान आरक्षण आहे, ते हक्काचं आरक्षण हिसकावण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. आमचा मराठ्यांना किंवा इतर कोणांनाही आरक्षण द्यायला अजिबात विरोध नाही, अजिबात विरोध नाही. परंतु मंडळ आयोगाने ज्या जाती समाविष्ट केल्या होत्या त्या जातीच्या व्यतिरिक्त इतरांना जर आरक्षण करायचं असेल तर त्यासाठी तुम्ही महाराष्ट्र विधानसभेत आणि मागासवर्गीय आयोगासमोर वेगळा निर्णय घ्या आणि केंद्र सरकारला सांगा काय जातीचं जे आरक्षण आहे याची एकूण जी टक्केवारी आहे ती वाढवा आणि मग नंतर देत बसा. आमच्या आरक्षणातून आरक्षण देता कामा नये. त्यासाठी या महाराष्ट्रातला सर्व ओबीसी एक आहे आणि ते कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही देऊ देणार नाही. यासाठी आज आम्ही सर्व एकत्र आलो आहे.